तुमची पण अशी तक्रार आहे का की माझी पोळी नीट फुगत नाही, नरम येत नाही? चला तर मग ही ट्रिक नक्की वापरा. या ट्रिकने जर तुम्ही पोळी करून बघितली तर तुमची प्रत्येक पोळी ही फुगणारच, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. त्यासाठी पिठाचा एक गोळा घ्यायचा, त्याला पीठ लावून पुरी एवढं लाटून घ्यायचं, त्याला तेल लावायचं आणि छान असं थोडं पीठ वरून भुरभुरायचं आणि जसं आपण पुरणपोळी करतो किंवा मोदक करतो त्या पद्धतीने हा गोळा अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचा. बघा, यामध्ये थोडी हवा राहिली पाहिजे. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि परत पीठ लावून छान असा ही पोळी लाटून घ्यायची. हलक्या हाताने पोळी लाटायची बघा अशा पद्धतीने आणि छान तव्यावर आलटून पालटून शेकून घ्यायची थोड्या मोठ्या पावरवर. बघा, एका साईडने झाल्यानंतर दुसऱ्या साईडने पण पोळी शेकून घ्यायची. माझ्या हातच्या पोळ्या आमच्या घरच्यांना खूप आवडतात, अगदी नरम लुसलुशीत टम्म फुगतात. बघा, तुमची पण प्रत्येक पोळी अशीच फुगणार. नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.